साधारण 3-3:30 वाजता पहाटे पोलिसांनी या ठिकाणी छापा मारला आणि छापा मारल्यानंतर त्यांना 2 ग्रॅम 70 मिली कोकेन, 70 ग्रॅम गांजा, 10 मोबाईल, 2 कार्स, हुक्का सेट आणि काही फ्लेवरसाठीची पाकिटं, दारू, बियर बॉटल्स वगैरे मिळून आल्याचा व्हिडिओ पोलिसांनी घेतलाय. तो आपण एका बाजूला पाहूयाच. यानंतर काल म्हणजे रविवारी ज्या 7 जणांना अटक करण्यात आली त्यांच्यामध्ये 2 मुलींचाही समावेश आहे. त्यांना कोर्टमध्ये हजर करण्यात आलं. कोर्टाने या सगळ्यांना 29 जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिली. त्यानंतर त्यांच्या वकिलांनी काही मुद्दे उपस्थित केले आणि ते खरं तर पोलिसांच्या छापेमारीवरती प्रश्न उपस्थित करणारे होते. आता आज म्हणजे सोमवारीची अपडेट आली आहे. त्यानुसार Pranjal Khewalkar यांच्या शरीरामध्ये अल्कोहोल सापडलं आहे. म्हणजे ज्यांनी दारू पेलेली होती मात्र त्यांनी ड्रग्ज घेतले आहेत की नाही असा रिपोर्ट अजून येणं बाकी आहे. खेवलकरांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांच्या म्हणण्यानुसार Khewalkar यांनी कोणत्याही पद्धतीचं ड्रग्ज हे घेतलेलं नव्हतं. आता या प्रकरणामध्ये निर्माण झालेले प्रश्न, पोलीस पार्टीबद्दल आम्ही छापा मारला आणि हे 7 आरोपी अटक केली, या व्यतिरिक्त कुठलीही माहिती द्यायला तयार नाहीयेत. ती पार्टी Rave Party होती का? तिथे ड्रग्ज तर नक्की होते, पण बाकी तर काही प्रकार सुरू होते का? त्या 2 हिंदी भाषिक मुली या महाराष्ट्रीयन लोकांच्या पार्टीमध्ये नेमक्या कशासाठी आल्या होत्या, काय कनेक्शन होतं, हे अजूनही समोर आलेलं नाही. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्यापैकी ड्रग्ज आणलं कोणी होतं हे देखील समोर आलेले नाही. कायद्यामध्ये 2 ग्रॅमपेक्षा कमी ड्रग्ज आढळलं तर ते अंमली पदार्थाचा कायदा लागत नाही, मात्र त्यापेक्षा अधिक असेल तर तिथे तो कायदा लागतो आणि त्यानुसार या 7ही जणांवरती त्या कायद्यानुसार कारवाई झाली आहे, कारण 2 ग्रॅम 70 मिली कोकेन आढळलं आहे. दरम्यान सध्या राज्याच्या राजकारणामध्ये हनी ट्रॅपचा मुद्दा प्रचंड गाजतोय. या हनी ट्रॅपमध्ये भाजपचे मंत्री आणि जळगाव जिल्ह्याचे नेते गिरीश महाजन यांच्यावरती खेवलकरांचे सासरे असणारे आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले. लोढा नावाची व्यक्ती या प्रकरणी तुरुंगात आहेत आणि त्यांच्याकडे पुरावे आहे असे खडसेंचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या काळात खेवलकरांवरती कारवाई होते म्हणजे नाही म्हटलं तरी शंकेला जागा मात्र आहे. अर्थात यावरती महाजनांनी प्रतिक्रिया देताना खडसेंना कारवाईचा संशय होता तर त्यांनी जावयाला अलर्ट करायला हवं होतं. त्यांचा जावई लहान मुलगा आहे का, कोणीतरी उचलून घेतला आणि पार्टीमध्ये बसवलं असं सुद्धा ते म्हटले. जर त्या पार्टीमध्ये ड्रग्ज होते आणि Pranjal Khewalkar तिथे उपस्थित होते तर अगदी ते निर्दोष आहेत किंवा त्यांचा काही संबंध नाही असं म्हणता येणार नाही. Khewalkar या अंमली पदार्थांच्या सेवनामध्ये इंटरेस्टेड नव्हते तर ते त्या क्षणी बाहेर का पडले नाहीत असा प्रश्न देखील कायम आहे. मुळात हॉटेलमधून बाहेर पडून अशी खाजगी पार्टी का केली हा देखील प्रश्न आहे आणि म्हणूनच येणाऱ्या ड्रग्सच्या रिपोर्टवरती अनेक गोष्टी बघाव्या लागतील. पोलिसांनी ते प्लांट केलं वगैरे असे आरोप वकिलांनी कोर्टात केले तरी पण जोपर्यंत थेट पुरावा समोर येत नाही तोपर्यंत Pranjal Khewalkar आणि त्यांच्यासोबतचे अटक झालेले 6 जण पूर्णपणे अडकूनच राहणार आहेत.